नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. नारायण राणे यांच्याविषयी धक्कादायक बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. रत्नागिरी सिंधुदुर्गचे महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांचा प्रचार शिवसैनिकांनी अचानक थांबवलेला आहे. प्रचारासाठी छापण्यात आलेल्या पत्रकावर बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघेंचा फोटो नसल्याने प्रचार थांबवल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळत आहे. शिवसेनेची जागा भाजपाला गेल्याने शिवसैनिक आधीच नाराज होते, तरी देखील ते पक्षाने आदेश दिल्यामुळे नारायण राणे यांचा प्रचार करत होते, परंतु हा प्रचार पुन्हा थांबलेला आहे. यावर आता महायुती कसा तोडगा काढणार हे पाहावे लागणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, कार्यकर्त्यांनी घेतलेली भूमिका योग्य आहे का? प्रचारासाठी छापण्यात आलेल्या पत्रकावर बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांचा फोटो नसल्याने हे कार्यकर्ते नाराज आहेत, त्यामुळे त्यांनी त्यांचा प्रचार थांबवलेला आहे. त्यामुळे आपल्याला काय वाटतं, त्यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे का अयोग्य? कमेंटमध्ये कमेंट करा. त्याचप्रमाणे येणाऱ्या लोकसभा इलेक्शनमध्ये कोणाचा विजय होईल कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओ. जय महाराष्ट्र.